आपण पाहतोय Jay Ho News, रोखठोक वार्तांकन, रोखठोक बातमी. महाराष्ट्राचे माजी राज्यपाल आणि देशाचे नवनिर्वाचित उपराष्ट्रपती सीपी राधाकृष्णन यांनी आज दिनांक 12 रोजी 15वे उपराष्ट्रपती म्हणून शपथ घेतली. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी राधाकृष्णन यांना या पदाची शपथ दिली. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे स्वयंसेवक ते उपराष्ट्रपती असा त्यांचा राजकीय प्रवास आतापर्यंत झाला आहे. उपराष्ट्रपती पदाच्या निवडणुकीत राष्ट्रीय लोकशाही आघाडीचे एनडीए उमेदवार तथा महाराष्ट्राचे राज्यपाल सीपी राधाकृष्णन 452 मते मिळवून विजयी झाली. त्यांनी विरोधी इंडिया आघाडीचे उमेदवार बी सुदर्शन रेड्डी यांचा दणदणीत पराभव केला. रेड्डी यांना 300 मतं मिळाली. या निवडणुकीत विशेष म्हणजे एनडीएमध्ये नसलेल्या 14 खासदारांनी राधाकृष्णन यांना मतदान केल्याचं समोर आल्यामुळं विरोधकांची मते फुटल्याचं स्पष्ट झालंय. शुक्रवारी सीपी राधाकृष्णन यांनी देशाचे 15वे उपराष्ट्रपती म्हणून शपथ घेतली. सीपी राधाकृष्णन हे 4 दशकांपासून तामिळनाडूसह देशाच्या विविध भागात राजकारण तसेच सार्वजनिक जीवनातील एक परिचित व्यक्तिमत्व राहिलेत. वयाच्या 16व्या वर्षी सीपी राधाकृष्णन यांनी राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे स्वयंसेवक म्हणून जीवनाची सुरुवात केली. 1974मध्ये भारतीय जनसंघाच्या टेबल टेनिसमध्ये कॉलेज चॅम्पियन राज्य कार्यकारी समितीचे सदस्य झाले. 1996मध्ये त्यांना तामिळनाडू भाजपचे सचिव म्हणून नियुक्त करण्यात आले. 1998मध्ये ते पहिल्यांदा तामिळनाडूमधील कोइंबत्तूर येथून लोकसभेवर निवडून आले. 1999मध्ये ते पुन्हा एकदा कोइंबत्तूर लोकसभेवर निवडून आले. आपल्या खासदारकीच्या कार्यकाळात त्यांनी वस्त्रोद्योग संबंधी संसदीय स्थायी समितीचे अध्यक्षपद भूषवले. शासकीय उपक्रमासाठी संसदीय समितीचे अर्थविषयक संसदीय सल्लागार समितीचे देखील ते सदस्य होते. स्टॉक एक्सचेंज घोटाळ्याची चौकशी करणाऱ्या संसदीय विशेष समितीचे देखील ते सदस्य होते. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या Jay Ho News चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.